माजी मंत्र्यांच्या मुलाच्या कथित अपहरणामुळे खळबळ, खाजगी विमानानं मुलगा परदेशात. शिवसेनेचे शिंदे गटाचे मराठवाड्यातील आमदार आणि माजी मंत्र्यांच्या मुलाच्या कथित अपहरणामुळे सोमवारी खळबळ उडाली. माजी मंत्र्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतल्यानंतर तपासाची चक्र वेगानं फिरली. चौकशीत माजी मंत्र्यांच्या मुला मुलगा खाजगी विमानानं परदेशात मित्रांसोबत गेल्याचं उघड झालं. पुणे पोलिसांनी हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी अर्थात एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधला. तसंच विमानाच्या कॅप्टनशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपर्क साधला. विमान बँकॉकला न नेता पुन्हा पुण्याकडे वळवण्याची सूचना पोलिसांनी दिली. त्यानंतर विमान विशाखापट्टणम येथील विमानतळावर उतरवण्यात आलं. माजी आमदारांचा मुलगा सुखरूप असल्याचं समजल्यानंतर कथित अपहरण नाट्यावर पडदा पडला. रात्री उशिरा खासगी विमान लोहगाव विमानतळावर उतरल्यानंतर तपास यंत्रणांनी सुटकेचा निश्वास सोडला. माजी मंत्र्यांचा मुलगा कात्रज येथील कार्यालयातून सायंकाळी पाचच्या सुमारास एका मोटारीतून दोन मित्रांसमवेत लोहगाव विमानतळावर गेला. त्यांना तिथं सोडून परतल्यावर चालकाने याबाबतची माहिती माजी मंत्र्यांना दिली. तो कुटुंबियांना कोणतीही माहिती न देता परदेशात गेल्याची माहिती मिळाल्यानंतर माजी मंत्री आणि त्यांचे कुटुंबीय धास्तावले. त्यांनी त्वरित ही माहिती पुणे पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं शहरातील प्रमुख रस्त्यांवर नाकाबंदी केली. विमानतळासह सर्व महत्त्वाच्या ठिकाणी शोध मोहीम राबवण्यात आली. पोलिसांच्या पथकानं वाहनांची तपासणी सुरू केली. लोहगाव विमानतळावरून उड्डाण झालेल्या विमानांतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या याद्या तपासण्यात आल्या. विमानतळ आणि परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासण्यात आलं. चौकशीत माजी मंत्र्यांचा मुलगा दोन मित्रांसमवेत परदेशात गेला असल्याची माहिती प्राथमिक तपासात निष्पन्न झाली. याबाबत सर्व विमान कंपन्यांशी संपर्क साधून त्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या, अशी माहिती सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली. दरम्यान माजी मंत्री सोमवारी सायंकाळी पोलीस आयुक्तालयात जाऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेतली. मुलगा पुण्याबाहेर किंवा परदेशात जाणार असल्याची कल्पना आमच्या कुटुंबियांना नव्हती. तो आकस्मिक कुठे गेला याबाबत चिंता वाटल्यानं पोलिसांना या प्रकारची माहिती दिली, असं माजी मंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. माजी मंत्र्यांच्या मुलाचं अपहरण झाल्याचा दूरध्वनी सोमवारी दुपारी चारच्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्षाला आला. या प्रकरणी सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्याहून तो खासगी विमानानं गेला असून त्याला परत आणण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. विमान उतरल्यानंतर याबाबतची अधिक माहिती उपलब्ध होईल. नेमकं घडलं काय? माजी मंत्र्यांचा मुलगा आणि त्याच्याबरोबर असलेल्या दोन मित्रांनी सोमवारी दुपारी साडेचारच्या सुमारास खासगी विमानातून बँकॉककडे उड्डाण केलं. त्यानंतर मुलाने विमानासह मित्रांची माहिती कुटुंबिया कुटुंबियांना समाज माध्यमातून संदेशाद्वारे दिली. पुणे पोलिसांनी हवाई वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधला. विमानाच्या कॅप्टनशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपर्क साधला. विमान बँकॉकला न नेता पुन्हा पुन्हा पुण्याकडे वळवण्याची सूचना पोलिसांनी दिली. त्यानंतर विमान विशाखापट्टणम येथील विमानतळावर उतरवण्याची तांत्रिक प्रक्रिया सुरू करण्यात आली. तेथील विमानतळावर विमान उतरवण्यात आलं.